पर्यंत तीनदा रेनकोट काढलाय आणि तीनदा घातलाय, पण मी डिक्कीतला रेनकोट काढून घालूपर्यंत पाऊस गेलेला असतो. मी किल्ली जी आहे तर ती गाडीला सोडून गेलेले. मी आता सोमवार आहे म्हणून भाजी घेऊन आलाय. इथलेच आहे का? हर हर महादेव. नमस्कार, मी श्रुती आणि सध्या मी आहे हातकणंगलेमध्ये. मी चाललेले आहे आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील आळते येथे असलेल्या रामलिंग या ठिकाणी. आणि सध्या आहे ऑगस्टचा शेवटचा आठवडा आणि आज आहे चौथा shravan somvar. सो घरी बसून बसून बोर होत होतं म्हणून मग मी म्हटलं की कुठेतरी जाऊन या वन डे ट्रिपसाठी. तर एकटीच चाललेली मी आहे आणि पाऊस खूप जोरात पडतोय. मी रेनकोट घातलेला आहे तरीसुद्धा गाडी व्यवस्थित चालवता येणार नाही म्हणून या ठिकाणी थांबले. आता बघूयात तिकडे डोंगरावरती किती पाऊस असतो वगैरे. आणि मी फर्स्ट टाइम चाललेले आहे, मला काहीच आयडिया नाही आहे. मी अचानक असं अनप्लॅन्ड ट्रिपसारखं केलेलं आहे. हे सकाळी घरातून निघाले आणि या बघूया रामलिंग या ठिकाणाबद्दल माहिती तर मिळेलच आणि पावसामध्ये माझी तिथपर्यंतची ट्रिप कशी होते ते सुद्धा तुम्हाला या ब्लॉगमध्ये कळेल. कडून म्हणजे ह्या रोडनं, आणि ज्या वेळेला तुम्ही कोल्हापूरकडून रामलिंग या ठिकाणी येता त्यावेळेला तुम्हाला हा रस्ता लागेल. आणि इथं एक असा फाटा आहे, रामलिंग फाटा. इथं बोर्डवरती माहिती दिली आहे. रामलिंग इथून आहे पाच किलोमीटरच्या अंतरावरती. आणि पाऊस तरी अजून चालूच आहे. मला वाटतं डोंगरावरती जाऊपर्यंत पाऊस असेल.
कोल्हापुरातील हातकणंगले तालुक्यात आळते गावाजवळ असलेले रामलिंग हे प्रसिद्ध मंदिर असून हे मंदिर श्रीराम आणि भगवान शंकर यांच्या महतीसाठी प्रसिद्ध आहे.
गाडी पार्किंग करण्यासाठी सुद्धा जागा आहे. भेळचे वगैरे काही गाड्या दिसत आहेत तिथं, चालत जायचंय. मला वाटतं shravan somvar असल्यामुळे या ठिकाणी गर्दी आहे, कारण की इथं जास्त गर्दी नसते असंच मी ऐकलेलं आहे. चला आता इथून बघूया, इकडून वरती इकडं लोक इकडं चालत चालले. एवढी गर्दी कायम असते का shravan somvar आहे म्हणून? सोमवार आहे.
कमी आहे गर्दी.
हा,
लय गर्दी होते.
काय
रविवारी आहे ते धुळा रामलिंग ಬರ್ತಾರ.
खाली धुळोबाच आहे का वरती धुळोबाच? म्हण इकडं धुळोबाच आहे खाली, आणि अजून एक पण वरती ह्याच्या मंदिर आहे ना. आणि जर का श्रावणातलं म्हणजे सोमवार नसतील त्यावेळेला मग गर्दी असते का काय? तुटक. तुम्ही आता सोमवार आहे म्हणून भाजी घेऊन आलाय, इथलेच आहे का? तर इथं जवळच असलेल्या खालच्या गावातून काकी मावशी वगैरे काही भाजी घेऊन आलेले आहेत आणि सोमवारी इथं लोक येतात, तर मग <laughs> जाता जाता भाजी फळं घेऊन जातात. तर ही एक चांगली गोष्ट आहे आणि ही गोष्ट फक्त मला वाटतंय खेडेगावात वगैरेच असते. काकांकडून घेतलं आता महादेवांना वाहण्यासाठी. याच्यामध्ये बेलपत्र, फुलं, तिळगुळ, अगरबत्ती वगैरे काय काय ते त्यांनी सांगितलंय आणि टोटल याची प्राइस आहे पन्नास रुपये. तर तुम्ही श्रावणातल्या सोमवारी इथे आलात तर तुम्हाला इथे तुम्हाला घ्यायला मिळेल. आणि नक्की काका नाव काय तुमचं? विठ्ठल गुरव. तर इथल्याच गावचे स्थायिक आहे ना? चालेल, आताचेच स्थायिक आहेत ते आणि त्यांनी इथं स्टॉल लावला, तर या त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता हे.
प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी असा पौराणिक इतिहास रामलिंग मंदिराला आहे. चारी बाजूने हिरवळ, कडक उन्हातही आल्हाददायी शांत असे वातावरण या ठिकाणी आहे. श्री रामलिंग मंदिर हे एका अखंड दगडात कोरलेले असून या ठिकाणी महादेवाच्या पिंडीची पूजा अर्चा केली जाते. प्रभू श्री रामचंद्र चौदा वर्षांच्या वनवासात असताना या ठिकाणी त्यांचे वास्तव्य होते. इथे पोहोचल्यावर समोर अष्टकुंड आणि सप्तऋषींची मंदिरे दिसतात.
कुंडामध्ये असणारी मासे व कासव लक्ष वेधून घेतात. या ठिकाणी सप्तऋषी म्हणजेच ऋषी कश्यप, ऋषी अत्र, ऋषी भरद्वाज, ऋषी विश्वामित्र, ऋषी गौतमे, ऋषी जमदग्नी आणि ऋषी वसिष्ठ यांची छोटी मंदिरे आणि प्रत्येक मंदिरामध्ये वेगळे वेगळे शिवलिंग दिसतात. या ठिकाणची आख्यायिका अशी आहे की प्रभू रामचंद्र रामलिंग बेटावरती वास्तव्यास होते, तेव्हा त्यांनी भगवान शंकराची आराधना केली. त्यावेळी महादेवाची दगडी पिंड बनवून तिला अभिषेक घालण्याचे ठरवले, पण पाणी नसल्याने ते शक्य नव्हते. अशा वेळी प्रभू रामांनी बाणातून डोंगराला छेद दिला, त्यातून महादेवाच्या पिंडीवरती अखंड जलाभिषेक सुरू झाला. तो आजवर सुरूच आहे. हा चमत्कार भक्तांना आजही या मंदिरातील गुहेमध्ये गेल्यानंतर पाहायला मिळतो. गुहेच्या छताला असे नैसर्गिकरित्या लवणस्तंभ निर्माण झालेले आहेत. तसेच गुहेच्या आतमध्ये शिवलिंग आणि गणपती, पार्वती माता, वीरभद्र, कालभैरव यांच्या मूर्ती देखील आहेत.
तर आळते येथील रामलिंग मंदिराच्या येथील पुजारी जे आहेत तर ते आपल्याला या मंदिराबद्दल माहिती सांगतायत.
हातकणंगले तालुक्यातील आळते हे गाव आहे. त्या गावामध्ये रामलिंग मंदिर असं आहे आणि ते रामलिंग मंदिर असं म्हणजे पर्यटन क्षेत्रामध्ये प्रसिद्ध आहे. नरसोबावाडी, महालक्ष्मी आणि रामलिंग हे असे म्हणजे पर्यटनास हे नोंद आहे.
हं. हां.
म्हणजे भाविक भाव भरपूर येतात.
भरपूर आहेत.
आज पावसामुळे भाविक आलेले नाही.
हं.
आज shravan somvar आहे, महादेवाचा म्हणजे वार आहे आज.
वार आहे.
आणि इथं महादेवाची पिंड स्थापन आहे, म्हणजे भगवान श्रीरामाने इथं स्थापन करून गेलेले आहेत.
स्वयंभू शिवलिंग आहे म्हणतात.
स्वयंभू शिवलिंग आहे, हे रामकालीन. इथं पाणी नव्हतं, पाणी पाणी उत्पन्न करायला बाण मारून पाणी काढलेले आहे. एक गोमुख म्हणून पाणी बाहेर पिण्यासाठी येतं. एक
ते अष्टकुंड आहे त्याच्यामध्ये का?
गोमुख आहे बाहेर, बाहेर गोमुख आहे, त्या गोमुखात पाणी येतं.
गोमुख. बरं बरं.
आणि परत शंकराच्या पूजेसाठी भरपूरपणे पाणी येतं. गेल्या वर्षी दुष्काळ पडून सुद्धा इथं पाणी आहे. देवाच्या पूजेसाठी भक्तांना प्यायला इकडे तिकडे सर्व सर्व पाणी आहे. आता तर भरपूरच पाणी आहे.
हं.
भाविकांची गर्दी येत चालूच राहते.
म्हणजे उन्हाळा बारा महिने ते झरा जो आहे तो शिवलिंगावरती अभिषेक त्याचा होत असतो.
बारा महिने इथं पाणी असतं. हो, बारा महिने इथं पाणी असतं.
आणि कधी काळी हां
राम ज्यावेळी वनवासात इथे येऊन गेलेत, शंकराची पूजा करून गेले. शंकराची ॲक्च्युली शंकराची पिंडी आहे इथं, पण राम ज्यावेळी वनवासात येऊन इथं वास्तव्य करून गेले म्हणताना रामलिंग नाव आहे.
बर
असं राम हा रामांच्या हस्ते आहे सर्व, त्याच्यामुळं रामलिंग नाव आहे.
रामलिंग रामाच्या हस्ते. हे काय आहे मागचं?
ही पूजा बांधलेली आहे, शंकराची पूजा बांधलेली आहे.
पूजा बांधलेली आहे. कशाची पूजा बांधली?
हे दहीभाताचा हे दहीभाताचा लिंपण आहे.
डाळींची आहे. हा,
हे देवाचा आकार दिलेला आहे त्याला. वर हरभऱ्याची डाळ आहे, तांदूळ आहे, उडीद डाळ आहे, खपली गहू आहेत, परत ही मसूर डाळ आहे, परत तांदूळ आहेत, परत हरभरे डाळ आहे.
तांदूळ आहे, तांदूळ आहे, तूर. छान आहे.
अशा पद्धतीनं पूजा बांधलेली आहे.
shravan somvar आहे म्हणून.
हा, तीन तास लागतात या पूजा बांधायला. ही प्रत्येक सोमवारी बांधली जाते, वर्षातून एकदा सोमवारीच बांधली जाते.
तर आता दर्शन वगैरे एकदम मस्त झालेलं आहे आणि पुजारी काकांकडून माहिती पण मिळाली मस्त. आणि इथं जे आहे तर ते गोमुख आहे आणि गोमुखाच्या साईडहून वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत. वरती काय आहे ते बघूयात. आणि मला वाटतंय वरून तो जो नजारा दिसतोय, खालची जी सप्तऋषींची मंदिर आहेत तो तो व्ह्यू एकदम ऑसम असणार आहे. कोल्हापूरवरून पाऊस होता का तिकडं मग? भरपूर. आज मला पण भरपूर पाऊस मिळालाय. आणि श्रावणातला सोमवार आहे चौथा, खूप मस्त वाटतंय. कसं झालं दर्शन? आता दोघं गा गाडीवरून आलाय? दर सोमवार येते का आजच आलाय? ओके. तर असे आपले सांगली कोल्हापूरमधले भाविक या ठिकाणी येत असतात आणि तुम्ही पण कधी सांगली कोल्हापूरला आलात तर या मंदिराला भेट नक्की द्या.
या ठिकाणाला निसर्गाचं वरदानच लाभलेलं आहे. मनाला शांतता आणि समाधान या ठिकाणी आपल्याला मिळतं. पाऊस पडत असताना मंदिराचा व्ह्यू वरून तर अगदीच अप्रतिम दिसत होता. या ठिकाणी श्रावण महिन्यात किंवा पावसाळ्यातच भेट द्या, म्हणजे तुम्हालाही असे सुंदर नजारे बघायला मिळतील. अशी झाली माझी वन डेची अनप्लॅन्ड ट्रिप. तर मंडळी, आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पण जाता जाता माझा एक पराक्रम बघून जावा, मी काय केलाय तो. आणि तुम्हीही कधी असे पराक्रम केले असतील तर ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
एक महापराक्रम सांगायचं म्हणजे मी किल्ली जी आहे तर ती गाडीला सोडून गेलेले आणि वरती जोपर्यंत मी फिरत होते मला ॲक्च्युली माहिती नव्हतं की माझ्याकडे किल्ली नाही आहे. आणि मी आता येऊन बघितलं, <laughs> किल्ली शोधत होते तोपर्यंत किल्ली ही माझ्या डिक्कीलाच होती. या, बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.